आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे कर्तव्य पार पाडताना कसे वर्तन असावे हे पहा सविस्तर अपडेट. शासकीय अधिकारी कर्मचारी यांना त्यांचे कर्तव्य पार पाडताना कर्मचाऱ्यांचे वर्तन कसे असावे यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये काही तरतुदी केल्या आहेत. कार्यालयीन कामकाज किंवा कर्तव्य बजाविताना प्रशासकीय, लेखाविषयक व तांत्रिक स्वरूपाचे नियम, मार्गदर्शक तत्त्वे निर्माण केलेले आहेत. ह्या नियमाचा भंग झाल्यास अशी कृती गैरवर्तन ठरविली जाते व ह्यामुळे शिस्तभंगाची कारवाई सामोरे जावे लागते. अधिकारी कर्मचारी यांचे अशा प्रकारचे अनुचित स्वरूपाचे गैरवर्तन दखलपात्र असते. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी, विभागीय चौकशी नियम पुस्तिका चौथी आवृत्ती एकोणीसशे एक्क्याण्णव ह्यानुसार नियमानुसार विभागीय चौकशी केली जाते. शासकीय कामकाज करताना किंवा कर्तव्य बजाविताना प्रशासकीय नियम, मार्गदर्शक तत्त्वे यांचा भंग झाल्यास अशी कृती गैरवर्तनात मोडते. गैरवर्तन घडल्यास शिस्तभंगाची कारवाई केली जाते. यामध्ये विभागीय चौकशीचा सासेमेरा लागतो. ह्या कार्यवाहीस खातेनिहाय चौकशी असेही म्हणतात. विभागीय चौकशीच्या कारवाईत कसूर करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी नियम पाच, आठ व दहा नुसार आणि विभागीय चौकशी नियम पुस्तिका एकोणीसशे एक्क्याऐंशी एक्क्याण्णवमधील तरतुदीनुसार सक्षम प्राधिकारी यांना दोषारोपपत्र बजावले जाते. दोषारोपपत्र दिलेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला अपचारी असे म्हटले जाते. अपचारी म्हणजे आरोपी नव्हे हे लक्षात घ्यावे. जोडपत्र विभागीय चौकशी प्रस्तावासोबत खालील जोडपत्रे जोडली जातात. जोडपत्र एक दोषारोपपत्र, जोडपत्र दोन दोषारोपाच्या पृष्ठार्थ विवरणपत्र, जोडपत्र तीन साक्षीदारांची यादी, जोडपत्र चार दोषारोपांच्या पृष्ठार्थ कागदपत्राची यादी. अपचारीने दोषारोप नाकबूल केल्यानंतर विभागीय चौकशी प्रक्रियेमध्ये दोषारोप पत्राची शहानिशा, सादर केलेले पुराव्याचे दस्तावेज आणि साक्षीदार यांच्या माध्यमातून त्रयस्थ चौकशी प्राधिकरणासमोर विभागीय चौकशी सुरू होते. विभागीय चौकशी प्रक्रिया न्यायसदृश स्वरूपाची असते. सर्वसाधारणपणे विभागीय चौकशी तक्रारीवरून सुरू करण्यात येते. गंभीर स्वरूपाच्या प्रशासकीय त्रुटी, वित्तीय त्रुटी, तांत्रिक त्रुटी, अनियमितता, गैरव्यवहार यांचा तक्रारीमध्ये समावेश असतो. प्राथमिक चौकशीत तक्रारीमध्ये तथ्य दिसून आल्यास विभागीय चौकशीला सामोरे जावे लागते. मनासे अवधी स्वायत्त आणि निलंबन बडतर्फी अशा प्रकारचे एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम फार महत्त्वाचे असतात. अशा प्रकारचे हे महत्त्वपूर्ण परिपत्रकसुद्धा बरेच आहे.